या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिरोली जकातनाका परिसरातील सुमारे बावीस कुटुंबांनी आज महापालिका आयुक्त मंजुलक्ष्मी यांना निवेदन देत अतिक्रमण मोहिमेपासून संरक्षण व पुनर्वसनाची मागणी केली आहे. गेली चाळीस वर्षे या परिसरात वास्तव्यास असलेल्या कष्टकरी, हमाल, मजूर वर्गीय कुटुंबांना महापालिकेकडून नुकतीच झोपड्या हटवण्याची नोटीस देण्यात आली आहे. अचानक मिळालेल्या या नोटिसांमुळे कुटुंबांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बेघर होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. आपल्या संसाराचा प्रश्न गंभीर असल्याने संभाव्य कारवाई तात्काळ थांबवावी, पुनर्वसनाची व्यवस्था करावी, अन्यथा कुटुंबासह आत्महत्येची वेळ येईल अशी भूमिका नागरिकांनी निवेदनात मांडली आहे. महापालिकेच्या अतिक्रमण मोहिमेमुळे अनेकांची घरे जमीनदोस्त होत असताना स्वतःचे घर वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येत आयुक्तांकडे धाव घेतली आहे.
मी सचिन घाटगे, उपाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये अनुसूचित मोर्चामध्ये मी काम करतो. आम्ही आता आयुक्त मॅडमशी भेटून आलो यासाठी की हे सर्व जे नागरिक आहेत शिरोली जकातनाका परिसरामध्ये गेले जवळपास चाळीस वर्षापासून झोपडी बांधून राहत आहेत, परंतु आत्ता अलीकडे ह्या आठ दहा दिवसाच्या कालखंडामध्ये त्यांना झोपडी काढण्यासंदर्भात नोटीस दिलेल्या आहेत. आम्ही आता आयुक्तांना भेटून त्यांना ते सांगितलं, तुमचं बास्केट ब्रिज असेल, तुमचा विकास असेल कोल्हापूरचा जरूर करा, पण लोकांच्या झोपड्या जाळून झोपड्या पाडून तुम्ही विकास करत असाल तर तो विकास आम्हाला मान्य नाही. पहिल्यांदा तुम्ही पुनर्वसन करा आणि मगच या लोकांच्या झोपड्यांना हात लावा. नसेल तर इथून पुढं जर असा प्रकार किंवा त्यांच्यावरती तुम्ही जबरदस्ती करत असाल तर याचं खूप चांगल्या पद्धतीनं उत्तर दिलं जाईल, उग्र स्वरूपात याच्या विरोधात आंदोलन केलं जाईल, हा इशारा आम्ही आयुक्त मॅडमना देऊन आलो. आता
आयुक्त मॅडमांनी काय सांगितलं यावर?
आयुक्त मॅडमनी सांगितलं की हा या विषयावर विषयावरती मी माहिती घेते आणखी तुम्हाला समाधानकारक असं पॉझिटिव्हली तुम्हाला जे काही आम्हाला देता येईल त्याच्यावरती निर्णय घेतो, परंतु कायदेशीररित्या कारवाई करणार असं त्या म्हणाल्या.